नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य बातमीकडे वळूया. आपली मित्रांनो आजची मुख्य बातमी आहे तर आजची मोठी खुशखबर, पेन्शनधारक व कुटुंब निवृत्तीधारक बाबतीत आनंदाची बातमी, निवृत्ती वेतन मध्ये बंपर वाढ, जाणून घ्या माहिती सविस्तर. या संदर्भामध्ये बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे, पेन्शन धारकांसाठी पुन्हा एक गोड बातमी मिळाली आहे. ही बातमी पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. निवृत्ती वेतन व पेन्शन धारकांसाठी काय गोड बातमी आहे, तर या गोड बातमीचे स्पष्टीकरण करूया या व्हिडिओच्या माध्यमातून मार्फत पुढील प्रमाणे. चला तर पाहूया पेन्शन धारकांच्या गोड बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. पेन्शन धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची गोड बातमी आहे. ती गोड बातमी कुटुंब निवृत्ती वेतन, आता ते काय आहे ते आपण बघूया. त्यासाठी आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करतो आहेत. या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची, आनंदाची आणि गोड बातमी असल्यामुळे मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. मित्रांनो, वित्त विभागाने नुकताच एक आदेश जारी केला आहे. त्यानुसार कुटुंब पेन्शन मध्ये वाढ करण्यात आली आहे. आधी मिळणारी पेन्शन रक्कम ठराविक मर्यादित होती, मात्र आता त्या मर्यादेत सुधारणा करून जास्त मंजूर करण्यात आली आहे. विशेष म्हणजे पुढे महागाई भत्ता म्हणजे डीए देखील या पेन्शनवर लागू होणार आहे. त्यामुळे दरवेळी महागाई भत्ता वाढला तसा पेन्शन धारकामध्ये वाढ होणार आहे. हा बदल कुटुंब पेन्शन वर अवलंबून असलेल्या लाखो घरांसाठी आनंदाची बातमी ठरली आहे. उदाहरण घेऊन सांगायचे झालेच तर एखाद्या पेन्शनधारकाला नऊ हजार रुपये मिळत असतील तर आता ती रक्कम वाढून अकरा हजार रुपये किंवा त्याहून अधिक होणार आहे. डीए धरल्यास वार्षिक पातळीवर जवळपास पंचवीस हजार ते तीस हजार पर्यंतचा अतिरिक्त फायदा प्रत्येक कुटुंबाला होऊ शकतो. हा आकडा लहान वाटू शकत असला तरी पण आर्थिक दृष्ट्या संकटात सापडलेल्या कुटुंबासाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि खूप महत्त्वाची ठरत आहे. त्यासाठी या लाभासाठी पात्रता त्या कुटुंबाला असेल आणि कोणते कर्मचारी पात्र असेल, म्हणजे या लाभासाठी पात्रताधारक कुटुंब ज्यांचे सदस्य राज्य सरकारी केंद्र सरकार किंवा निम सरकारी संस्थेत कार्यरत असतील किंवा कार्य करत असतील आणि त्यांचे निधन पावले असेल आणि त्यांच्या कुटुंबियांना पेन्शन लागू आहे. तसेच लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्र कागदपत्र पूर्ण अनिवार्य आहेत. बँक खाते क्रमांक अपडेट आहे. आधार कार्डाशी बँक खाते जोडलेले असणे आवश्यक आहे. कोषागार कार्यालयात नोंदणी पूर्ण करणे बंधनकारक आहे. आणि याच संदर्भाने वित्त विभागाने जिल्हा कोषागार कार्यालयांना विशेष आदेश देऊन त्या लाभार्थ्याची यादी तयार करून लवकरात लवकर वाढीव पेन्शन त्यांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यासाठी स्वतंत्र हेल्पलाईन सुद्धा देखील सुरू करण्यात आली आहे, ज्यांच्यावर लाभार्थी अनेक प्रश्न विचारू शकतात. त्यामुळे अनेकांना मदतही सुद्धा मिळणार आहे. आणि या निर्णयाचा लाभ पेन्शनधारकांचा प्रतिसाद मोठा आहे. अनेकांनी सांगितले की महागाईमध्ये दैनंदिन खर्च भागवणे कठीण झाले होते. औषध, घर खर्च आणि मुलाच्या शिक्षणाचा खर्च पेलवणे अवघड होते. पण आता सरकारकडून मिळालेला हा दिलासा खरोखर गोड बातमी ठरला आहे. सरकारने वेळोवेळी पेन्शनधारकांना मदत केली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. याशिवाय अजूनही सरकारकडून काही सुधारणा प्रस्तावित आहेत, तर लवकरच पेन्शनधारकांना डिजिटल I D card उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे बँकेत वारंवार जाण्याची गरज नाही. ऑनलाईन पेन्शन पेमेंट डाउनलोड करण्याची सुविधा सुरू होणार आहे. भविष्यात पेन्शन प्रक्रियेत पारदर्शकता व सोपेपणा आणण्यासाठी आणखी सरकारचे महत्त्वाचे निर्णय घेण्याची शक्यता आहे. आणि करिता हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असल्यामुळे करिता आपण Active Education YouTube channel मार्फत व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.